पहा, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा आणि या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह अंतर्गत दिवस तिसरामध्ये क्रीडा दिवस साजरा करणार आहोत. यामध्ये आपण क्रीडा दिवसामध्ये एक सुंदरसा माझी शाळा माझा उपक्रम या अंतर्गत मी विद्यार्थ्यांकडून अंकांशी खेळूया गणिती क्रिया करूया हा खेळ या बॉक्सच्या माध्यमातून खेळून घेणार आहोत. खेळणार?
हो.
पहा, हा बॉक्स टाकाऊपासून टिकाऊपासून बनवलेला आहे आणि त्यावरती मी डॉट्स दिले. किती आहे डॉट्स हे?
5, 2, 3, 1.
4, पहा, आता हा खेळ खेळण्यासाठी मी पहा खाली काही अंक लिहिलेले आहेत. मागे जा. आता अंक मी अशा पद्धतीने लिहिले आहे. तुम्ही इकडे सरका सरका, इथे उजेड येऊ द्या मध्ये मध्ये. आता हा खेळ अतिशय आनंददायी तर आहेच, परंतु ज्ञान सुद्धा देणार आहे. म्हणजे मनोरंजन आणि ज्ञान देणारा हा गणिती क्रिया करण्याचा खेळ आपण खेळणार आहोत. पहा, आता हा बॉक्स मी या पद्धतीने पाठीमागे टाकणार आहे. सांगा मला, डॉट्स वर किती पडलेले आहेत? 5. आता इथे मी बाण मारलेला आहे, दिसतोय?
हो.
या बाणावरून मी 5 डॉट पुढे जाणार आहे, 5 स्टेप्स पुढे जाणार आहे. अंकाच्या पद्धतीने मोजून मोजणार आहात. 1, 2, 3, 4, 5. इथं कोणती क्रिया करायची आपल्याला? वजा 2. डॉट्स किती आहेत? 5 वजा 2. उत्तर सांगा. 3. छान. या पद्धतीने आपण खेळ खेळायचा आहे. पहा, किती डॉट्स आहेत?
4.
परत मी खेळ इथून सुरुवात करणार आहे. 1, 2, 3, 4. पहा, 4 आणि अधिक इथं क्रिया कोणती आहे? अधिक 4. अधिकची क्रिया 4 मिळवायची. किती डॉट्स आहेत त्याच्यावरती? 4. 4 अधिक 4.
8.
शाबाश. त्यानंतर कोण खेळते पाहूया. आरोही हा खेळ खेळणार आहे. पहा, डॉट्स वर किती पडलेत सांगा. चला, उड्या मारत मोजायचे. 2, 3, 4. 4. काय करायची क्रिया? त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 4. चला, किती झाले उत्तर सांगा ना. चला पुढे. श्रेष खेळतोय. पहा, मोजा. 5. चला काउंट करा.
1, 2,
चला, क्रिया कोणती? वजा 2. उत्तर काय येणार? छान. करा काउंट.
एक, दोन, तीन, चार.
चला मोजा. क्रिया करा आणि उत्तर सांगा. 4 अधिक 4 8. 5. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
चला करा क्रिया.
दोन, तीन.
5 वजा 2 3. शाबाश.
चार. एक, दोन, तीन, चार. आठ. चार अधिक चार आठ.
8. छान. खेळामधून आपल्याला काय शिकायला मिळालं? वजाबाकी, गुणाकार, बेरीज म्हणजे काय? काय शिकलो? गणितीय क्रिया आपल्याला या खेळाच्या माध्यमातून शिकायला मिळाल्या. आणखी संख्या पण वाचता आली, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला आनंद तर मिळालाच, परंतु त्या आनंदाबरोबरच काय मिळालं? गणिती क्रिया करण्याचं ज्ञान पण मिळालं आणि ते ज्ञान आपलं पक्क झालं. म्हणजे आणखी बेरीज आणि वजाबाकी किंवा गुणाकार या जे काही क्रिया आहेत हे आपल्या पक्क्या होण्याला मदत झाली. छान छान खेळणार आहात? खेळणार आहात? हो. टीमसाठी.